अकलूज नगरपरिषदेबाबत राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब मगर यांची स्फोटक मुलाखत.
नमस्कार, DSP news live चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज आपण अकलूजमध्ये आहोत. आज आपण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब मगर यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार. अकलूज नगर पंचायतीमध्ये आमचे काँग्रेसचे दोन उमेदवार आमचे उभा आहेत आणि आमच्या स्वबळावर आम्ही तयारी केलेली आहे. आजपर्यंत 30 वर्षे आमचं काँग्रेसचं तिकीट चिन्हच येऊ दिलं नाही आहे सगळ्या पुढाऱ्यांनी.
शरद पवार गट, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट आणि काँग्रेसची तर युती आहे, महाविकास आघाडी म्हणून.
हां हां. अहो, इथे आहे शरद पवार गट, मनसे आहे आणि उद्धव गट आहे.
हा
आमची सगळ्यांची इथे आहे.
हा, महायुती आहे तुमची.
हां, माहिती आहे सगळ्या देशातच.
मग अकलूज नगर परिषदेत काँग्रेस एकटंच स्वबळावर का निवडणूक लढवत आहे?
हां, ते असं झालं साहेब बरं का, गेले 30 वर्ष आमचं चिन्हच येणं येऊ दिलं नाही पक्षाचं.
हा, कुणी येऊ दिलं नाही.
हे बाकीचे का सगळीच ह्याच्यात आहे ती.
बर
म्हणजे आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही आता स्वबळावर तयारी केली सगळी.
बर
हां, आता ही बी आमच्या स्वबळावर तयारी आहे. आता बाकीच्या पक्षाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, पण आमच्या चिन्हावर त्यांनी लढायचं सगळे.
बर. मग आपण फक्त दोनच उमेदवार का दिले?
बाकीचे उमेदवार आमचे 12 केले ते उभा, पण मोहिते पाटील आमचे उमेदवार ते पळवले, रातोरात पळवले.
हा, म्हणजे उमेदवारांची पण पळवा पळवी अकलूजमध्ये सुरू आहे,
हो हो, झालेलेच आहे. आता आमचे 12 उमेदवार आम्ही तयारी केले सगळे, जे बाकी भरल्या सगळे आम्ही तयारी केलेली आहे. पण यांचं जास्त म्हणजे दबाव आहे, यांचा दबाव हे राजकारण चालू सध्या चालू आहे यांचं, मोहिते पाटलांचं.
दबाव आहे. सुरुवात जर उमेदवार पळवा पळवी असेल तर पुढील कार्यवाही कशी होत असेल निवडणुकीची?
आता काय ते असंच होणार, दबावाखाली सगळं चाललेलं आहे वातावरण सगळं.
बरेच जण म्हणतात अकलूजमध्ये दहशत नाही, दहशत नाही, दबाव नाही.
नाही, दहशत आहेच. आता मग ही उमेदवार कशी घेणे आमची नेले? हां,
कशा स्वरूपाची दहशत आहे अकलूजमध्ये?
काय सगळ्या बाजून दहशत आहे.
बर
कोणाचे कारखान्यात मन लोक आहे ती, कोणाचे शाळेचे लोक आहे ती, तुमचं काढून टाकीन, तुम्ही आमचंच काम करायचं, बाकी कोणाचं करायचं नाही. हे सगळं म्हणजे ह्यांचं चालू सगळ्या त्या ह्यांच्या शिक्षण संस्था आहे त्या बाळदादांच्या, त्या शिक्षण संस्थेत काही लोक आहे ती, त्या शिक्षण संस्थेत त्या लोकाला पगार पुरून दिला जात नाही, ते सही घेतली जाते.
बर. हा,
1.5 लाख तुम्हाला पगार असेल तर त्याचे लाख त्याला देतात, 50,000 तिकडे संस्थेला घेतात माघारी.
बर.
त्यांचे माणसं आहे ती सगळी नेमलेली. अशा पद्धतीने त्यांचं नियोजन सगळं आहे. त्यामुळे दबाव फार मोठा आहे.
अशी पीडित लोक तक्रार करत नाहीत का?
नाही, त्यांचा दबाव मोठा आहे ना, दबाव नाही तर काढून टाकेन, शाळेतनं काढून टाकेन, तुझं कारखान्यात मुलं असेल तर काढून टाकेन, ऊस घेणार नाही, दूध घेणार नाही, हा असं यांचा फार मोठा दबाव आहे तालुक्यामध्ये.
अकलूजचा विकास कशा प्रकारे सुरू आहे?
कुठं आता विकासच झाला नाही, कशाचा विकास आहे?
हा.
आता ही बाकीचे गटरी बिटरी बघा कशा ज्या त्या वार्डात न्यायचे.
हा.
ह्यांचं शिवरत्नालाच काम आहे कंस्ट्रक्शन, त्यातले पैसे किती जातात, कसे कामं होतात बघा.
बर.
ती वस्तू किती कामावर किती खर्च होतोय, होतच नाही कामावर खर्च, कामच केलं जात नाही, बोगसच केलं जातात काय काय बिल, इतक्यापर्यंत त्यांचं चाललेलं आहे सगळं जशी अकलूजमध्ये.
बर.
आणि कोण तक्रार देत नाही त्यांच्या त्याबद्दल. 30 वर्ष चाललं एक हाती यांचा कारभार चालला आहे, मनोमनी कारभार.
आपण काँग्रेसच्या वरिष्ठांकडे काय तक्रार केली का नाही यांच्या संदर्भात?
तक्रार आता झाले तक्रारी, पण दखल घेतली जात नाही. आता सुमित्रा पतसंस्था मोठा घोटाळा आहे, अनेक पतसंस्था आहेत, विजय पतसंस्था आहे, सुमित्रा पतसंस्था आहे.
हा.
या संस्थेत फार मोठं वाढ चौकशी चालू आहे. त्या आम्ही तक्रार दिले, ते चौकशी चालू आहे.
बर.
त्या परवा आम्ही वाडेकरांना पत्र दिले.
बर.
आम्ही शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे मी शेतकरी संघटना. त्या माध्यमातून आमचे विठ्ठलराजे पवार म्हणून आहेत पुण्याचे, त्यांच्यातर्फे आम्ही तक्रार दिलेली आहे. ती तक्रार चौकशी चालू झालेली आहे सगळ्या संस्थेच्या यांच्या. आणि शासनातर्फे यांच्यात गुन्हे झाले, दाखल झाले.
आता अकलूज नगरपंचायतीची निवडणूक कशी असेल, निकाल कसे असतील?
निकाल आता आमचे काँग्रेसचे तरी 2 येणार आहेत.
बर.
पहिला मुद्दा.
बाकी नगराध्यक्ष वगैरे कोणाचा होईल?
नगराध्यक्ष कदाचित ह्यांनी असे पळापळी केल्यामुळे लोक नाराज येतील आणि बीजेपीचं येणार आहे.
हा. बीजेपी येईल.
हो, 100% बीजेपी येणार.
तुम्ही काँग्रेसचे नेते असून बीजेपी येईल.
वस्तुस्थिती सांगतोय आम्ही,
हा. वस्तुस्थिती आहे.
वस्तुस्थिती आहे ते सांगतोय आम्ही. हां, लोक नाराजच आहेत ना, त्यामुळे ती बीजेपी.
बर.
वस्तुस्थिती बोलायला काय अडचण आहे आपल्याला?
बरोबर बरोबर बरोबर.
हां,
अकलूजचा विकास काहीच नाही तुमच्या मते, काहीच विकास झालेला नाही.
काय ह्यांचं कॉन्ट्रॅक्टदार, ह्यांचं संस्था, ह्यांच्यावर हे सगळं केलेलं आहे, ह्यांनी कशाचा विकास आहे? 30% सुद्धा कामावर पैसे पडत नाही तर.
हा.
हां, बोगसच बिलं करायला देतील, काय त्याचं आहे का?
हा बदल व्हायला पाहिजे का नाही?
बदलच व्हायला पाहिजे.
त्यासाठी तुमची भूमिका काय असेल?
आमच्या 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 पद्धतीने आम्ही काम करतोय आता आमचं काँग्रेसचं, आणि आम्हाला विश्वास घेतला जात नाही काँग्रेसला, म्हणून आमची आमची फळे आम्ही वेगळीच केलेली आहे.
हा. बर.
काँग्रेसला कमकुवत म्हणतात. आता ती परवा तरी मिटिंग घेतली इथं वाड्यामध्ये, आम्हाला कोणाला बोलवलंच नाही काँग्रेसच्या माणसाशी.
हा.
म्हणजे आम्ही इतकं कमकुवत आहे का? आम्ही म्हणलं बाबा आम्हाला नाही बोलतो नाही बोलतो, आमचे उमेदवार आम्ही उभा करणार आहे, बरं तुम्ही आम्हाला विश्वास नाही घेतला, तुमचे उमेदवार आम्ही पाठवू शकतो, आमच्याकडे ताकद आहे.
बरोबर.
तुम्ही आम्हाला विश्वास नाही घेतला तर तुमचे उमेदवार आमच्यामुळे पडणार आहेत. आता नाही जिल्हा परिषद पडतील.
जर समजा तुमच्या या मुलाखतीनंतर त्यांनी तुमच्या बरोबर बसायचं ठरवलं किंवा मीटिंग घ्यायची ठरवली तर आपली भूमिका काय असेल?
नाही, मग आमचं युती आहे की, परंतु इथे जो मान दिला पाहिजे एकमेकाला, सन्मान दिला, सन्मानाने एकमेकाला वागवलं पाहिजे. आमचा मुद्दा तो आहे.
हा,
आमची इथे पहिल्यापासूनच आहे, पण आम्ही सपकाळ साहेबांनी सुद्धा आम्ही वेगळं, आम्ही बाबा हे नाही आम्हाला असे जे मागं गोच्या केलेत, आमचे काय आम्हाला विश्वास घेतला जात नाही, आम्ही आपल्या स्वभावावर आम्ही लढणार आहे असं सपकाळ साहेबांच्या कामावर घालून आम्ही केलेलं आहे. सगळी वरिष्ठांच्या कामावर आम्ही प्रत्येक गोष्ट घालतोय आणि मग त्यांचे आम्ही एकटं कोण निर्णय घेणार नाही.
म्हणजे आता त्यांच्यासोबत युती होणं अशक्य आहे.
नाही, शक्य होणार नाही, आताही होणार नाही आणि जिल्हा परिषद पंचायत समिती होणार नाही. का त्यांनी विश्वासच घेतलं नाही, त्यामुळे आमचा आमचा स्वभाव जाणार आहे, आमचा आम्ही स्वभाव लढणार आहे आणि सगळे पॅनल टू पॅनल टाकणार आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, माळशिरस तालुक्यात आम्ही पूर्ण स्वभाव लढणार आहे. काही होऊ द्या. हां,
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अकलूज मधील नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
काय नाही, सरकार आपलं जर आलं तर बाकीच्या गोष्टी होते त्या, पण ही मेळ लागू देत नाही ती, ह्याला काय करायचं आहे?
त्यासाठी तुम्ही जनतेला काय आवाहन कराल, कोणाला मतदान करा म्हणून आवाहन कराल?
जे चांगलं काम करते त्याला मतदान केलं पाहिजे. मुद्दा तो आहे. यांचा भ्रष्टाचारच आहे ना, त्यामुळे ह्याच तर कसे करणार आहे ती मतदान? ती चांगला प्रतिमाचा उमेदवार बघून त्याला तुम्ही करा. आता मस्त आमचं त्यात ही मस्त मी आता मी पदाधिकारी आहे,
हा,
पण शैलेश कोथमिरेचे ते ही आहे कोथमिरीत आहे, त्यांचं कामच चांगलं आहे आणि ते क्वालिफाईड माणसं आहे ती, त्या माणसाला आज गरज आहे इथं नगरपालिकेवर अध्यक्ष म्हणून निवडून आलं तर चांगल्यापैकी काम करतील ती.
नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणजे बाहेर. हा, म्हणजे अकलूजच्या विकासासाठी पार्टीचा विचार न करता तुम्ही उमेदवार बघून मतदान करा
हा उमेदवार बघून, हा पार्टी हा विषय गौण आहे, पण व्यक्ती चांगली आहे, व्यक्ती चांगली आहे, त्याचं काम चांगलं आहे, कामाकडे बघून मतं दिली पाहिजे.
असे तुम्ही आवाहन करता.
हो, असं आपलं आव्हानच आहे.
धन्यवाद. DSP news लाईव्हशी बोलल्याबद्दल आपले आभार आहे.
नमस्कार.
DSP news live Malshiras प्रतिनिधी समीर साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.